श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवपूजा करावी का, देवांना अंघोळ घालावी का, केस धुवावेत का, त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल किंवा सुतक पडले तर काय करावे आणि जर नऊ दिवस नवरात्रीचे उपवास करणे शक्य नसेल तर कोणत्या प्रकारे आपण उपवास करू शकतो, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर तुम्ही घट बसवत नसाल तर अखंड दिवा लावू शकतो का, तर हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवी जी आहे तर ती पृथ्वीवरती येत असते आणि पृथ्वीला दुर्गा मातेचे माहेर म्हटले जाते. देवीच्या आगमनाचा एक वेगळाच उत्साह जो आहे तर तो या नऊ दिवसांमध्ये येतो आणि या नऊ दिवसालाच आपण नवरात्र असं म्हणत असतो. अश्विन महिन्यामध्ये येणारी जी ही नवरात्री आहे तर हिला शारदीय नवरात्री म्हणून सुद्धा ओळखले जाते. शारदीय नवरात्रीमध्ये भक्त जे आहेत तर ते देवीची उपासना करतात, पूजा करतात आणि बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये बरेचसे प्रश्न सुद्धा येत असतात. त्यापैकीच एक प्रश्न म्हणजे या नऊ दिवसांमध्ये देवपूजा करावी का, देवांना अंघोळ घालावी का? तर यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये नवरात्री जी आहे तर ती तीन ऑक्टोबरला सुरू होणार आहे आणि अकरा ऑक्टोबरला संपणार आहे. तीन ऑक्टोबरला आहे घटस्थापना आणि अकरा ऑक्टोबरला नवमी तिथी आहे आणि बारा ऑक्टोबरला दसरा आहे. तर बघा, घटस्थापनेच्या दिवशी आपण काय करत असतो तर देव जे आहेत तर ते स्वच्छ घासून पुसून घेत असतो, देवघर स्वच्छ करत असतो आणि आपण विड्याच्या पानांवरती आपल्या देवघरातील जे काही मूर्ती असतील, टाक असतील तर ते ठेवून त्यांची पूजा करत असतो आणि पुन्हा नऊ दिवस हे देव जे आहेत तर ते हलवले जात नाहीत. आता बऱ्याच घरांमध्ये देवांना आंघोळ जी आहे तर ती नऊ दिवसांमध्ये घातली जाते, परंतु बघा तुमची जशी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही करा. कारण काही भागामध्ये असं म्हटलं जातं की फक्त टाक जे आहेत तर तेच आपण विड्याच्या पानावरती ठेवायचे आणि बाकी ज्या काही मूर्ती असतील, फोटो असतील तर त्यांची तुम्ही रोज पूजा करू शकता. परंतु काही भागांमध्ये मात्र एकदा घट बसले म्हणजे देव जे आहेत तर ते हलवले जात नाहीत. तुमच्या कुटुंबाची जशी परंपरा आहे तर त्यानुसार तुम्हाला करायचं आहे. नऊ दिवस आपल्याला काय करायचं आहे, एकदा विड्याच्या पानावरती हे देव बसवल्यावर हलवायचे नाहीत आणि मग पूजा कशी करायची तर फक्त आपल्याला एक फूल घ्यायचं आणि फुलाच्या साहाय्याने देवांवरती पाणी शिंपडायचं आहे आणि आपल्याला देवाला धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. दररोज दिवा लावायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, घटाला फुलांच्या माळा घालायच्या आहेत, घटाला पाणी ओतायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. आता यानंतर आपण या नवरात्रीमध्ये केस धुवायचे का? कारण आपण कोणतंही व्रत करतो, उपवास करतो तर तेव्हा आपण केस जे आहेत तर ते धुत नाही. परंतु आता हे नऊ दिवस आपले व्रत असणार आहे आणि नऊ दिवस आपण केस न धुता राहू शकत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, ज्या दिवशी घटस्थापना आहे तर त्या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी केस धुता येणार नाहीत. कारण गुरुवारी जर आपण केस धुतले तर आपला गुरुग्रह जो आहे तर तो मात्र कमजोर होतो आणि गुरुग्रह जर कमजोर झाला तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा समस्या येत असतात आणि म्हणून गुरुवार जो आहे तर तो फक्त आपल्याला सोडायचा आहे आणि इतर दिवशी तुम्ही केस जे आहेत तर ते धुवू शकता. घटस्थापना गुरुवारी असल्यामुळे आपल्याला बुधवारीच केस धुवायचे आहेत, गुरुवारी धुवायचे नाहीत आणि त्यानंतर नवरात्रीमध्ये तुम्ही केस धुतले तरी चालतील. आता जर तुम्हाला सुतक पडलेले असेल आणि ते जर सुतक तुमचे घटस्थापनेच्या दिवशी फिटत असेल किंवा तुम्हाला पिरियडचा पाचवा दिवसच घटस्थापनेच्या दिवशी असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि चमच्याभर कच्चं दूध टाकायचं आणि त्या पाण्याने केस तुम्ही धुवू शकता. परंतु तशीच अडचण आहे म्हणून आपल्याला फक्त हा एक पर्याय करायचा आहे. परंतु इतर वेळेला म्हणजे ज्यांना अशी कोणतीही अडचण नाही तर त्यांनी बुधवारीच केस धुवायचे आहेत. यानंतर मासिक धर्म सुतक आला. आता बघा, जर तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी मासिक धर्म असेल तर तुम्ही इतर कोणाकडूनही घटस्थापना करून घ्या, परंतु तुम्हाला जर सुतक पडले तर मात्र तुम्हाला घटस्थापना जी आहे तर ती करता येणार नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला जर नवरात्रीच्या आधेमध्ये जर मासिक धर्म आला तर तेवढे जे चार ते पाच दिवस आहेत तर त्या दिवशी घरातील इतर व्यक्तीकडून तुम्ही घटाला माळ घालून घ्यायची आहे, घटाला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला घटाला स्पर्श करायचा नाही किंवा तुम्हाला घटाकडे जायचं सुद्धा नाही. त्याचप्रमाणे जर सुतक असेल तर तुम्हाला ज्या कोणाला शेजारच्याला सुतक वगैरे नाही तर अशा व्यक्तीकडून घटाची जी काही सेवा आहे तर ती तुम्ही करून घेऊ शकता. परंतु जर घटस्थापनेच्या दिवशी सुतक पडले तर मात्र घट जे आहेत तर ते बसवता येणार नाहीत. नऊ दिवस जर आपल्याला नवरात्रीचे उपवास करणे शक्य नसेल तर मग आपण वेगळ्या प्रकारे उपवास करू शकतो, ज्याला आपण उठता बसताचे उपवास म्हणतो. किंवा तुम्ही काय करू शकता तर दिवसभर उपवास करायचा आणि रात्री जे आहे तर ते तुम्ही जेवण करू शकता. तर अशा प्रकारे सुद्धा आपण उपवास करू शकतो. उपवासाचे सुद्धा काही प्रकार आहेत, जसं की पहिलं म्हणजे तुम्ही पूर्ण नऊ दिवस उपवास करू शकता, फक्त फलाहार करून किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन संपूर्ण नवरात्रीचा हा उपवास केला जातो. दुसरा म्हणजे उठता बसताचा उपवास आहे, यामध्ये पहिल्या दिवशी उपवास करायचा, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आणि यानंतर अष्टमी आणि नवमी तिथीला उपवास करून आपला घट उठल्यावर हा उपवास सोडायचा आहे. आता कोणाकडे घट हे नवमीला उठतात तर कोणाकडे ते दसऱ्याच्या दिवशी उठतात, तुमची जशी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे नऊ दिवस अगोदर सांगितल्याप्रमाणे दिवसभर फलाहार करायचा आणि रात्री जेवण करायचं असा तुम्ही उपवास करू शकता. किंवा नवरात्रीचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस उपवास करायचा आहे, याला एकरात्री व्रत म्हटलं जातं, तर असा उपवास केला तरी चालेल.
त्याचप्रमाणे काही जण काय करतात तर नवरात्रीचा पहिला दिवस, त्यानंतर पंचमीचा दिवस, सप्तमी, अष्टमी आणि नवमी तर या तिथींना उपवास करून आपण शेवटी घट उठल्यावर हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उपवास जे आहेत तर ते करू शकता. ज्यांना नऊ दिवस उपवास करणे शक्य नाही तर त्यांनी नक्कीच उठता बसताचा जो उपवास असतो तर तो अवश्य करावा. जो पहिल्या दिवशी करायचा, दुसऱ्या दिवशी सोडायचा आणि त्यानंतर शेवटचे दोन दिवस अष्टमी आणि नवमी तिथीला करायचा आणि तुमचे घट उठल्यावर तो उपवास सोडायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जरी घट बसवत नसतील तरीसुद्धा अखंड दिवा जो आहे तर तो तुम्ही नक्की लावू शकता. तुमच्या देवघराजवळ तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. एका पाटावरती तुम्ही हा दिवा लावू शकता. एका बाजूला म्हणजे उजव्या बाजूला तुम्ही हा दिवा लावला तरी चालेल आणि डाव्या बाजूला तुम्ही कलशाची स्थापना सुद्धा करू शकता. जरी घट बसवत नसाल तरी जो मंगल कलश आहे तर तो तुम्ही स्थापित करू शकता. एकदा दिवा लावल्यानंतर तो दिवा जो आहे तर पुन्हा आपल्याला हलवायचा नाही. दिव्याला तेल घालताना आपल्याला स्वच्छता आणि पावित्र्य राखायचं आहे. बाहेरून आल्यानंतर लगेचच दिव्यामध्ये तेल जे आहे तर ते घालायचं नाही. तेलाची जी बॉटल आहे किंवा डबा आहे तर ती सेपरेट आपल्याला ठेवायची आहे आणि याला खरकटे हात लावायचे नाहीत. त्याचप्रमाणे या दिव्याला रोज हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून दिव्याला आपल्याला नऊ दिवस नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. दिव्याजवळ कापड येणार नाही तर याची काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जरी तुमच्याकडे घट बसवत नसतील तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करू शकता. कुलदेवीची ओटी नवरात्रीमध्ये भरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही कन्यापूजन सुद्धा करू शकता.